हीच ती खिडकी, याच्यातून दिलीप प्रभावळकर सर बघत असतात. पिक्चर बघितलास तर तुमका समजात
बाबुली मेस्त्री घर.
बाबुली मेस्त्री यांचा घर. तर हेच ते झाड, ते बाबुली मेस्त्री ते पट्टी वगैरे लावून येतात तर इथलाच आहे काय?
हा, तो यो हाय सीन झाला.
ओके.
ते ह्या ह्या पायरीवर बसलेले.
हां हां हां, त्या तुमका एकदम सेम टू सेम दिसतलं गाण्यामधला निहा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हल्लीच आपण एक व्हिडिओ बनवला होता, दशावतार चित्रपट जिकडे शूट झाला त्या गावात मी गेलो होतो, धामापूरमध्ये. आणि बऱ्याच ठिकाणी आपल्या कोकणात हा चित्रपट शूट झाला आहे. तर सगळेजण बोलत होते की आपल्या गावात शूट झाला आहे, आमच्या गावात शूट झालं आहे, तर तिकडे पण जा. पण सगळीकडे जाणं शक्य नाही आहे, कारण तिकडचे ओळखीचे पाहिजेत कोणतरी जे आपल्याला ती लोकेशन दाखवू शकतील. तर आज आपण अशाच एका गावात चाललो आहे जिकडे या चित्रपटाचं शूटिंग झालं आहे आणि त्या गावाचं नाव आहे केळूस. तर तिकडे आपला एक मित्र आहे तेजस काळसेकर, बरेच जण ओळखत असतील कारण खूप चांगले चांगले रील्स बनवतो. तर या केळूस गावात आज आपण चाललो आहे आणि तिकडचे काही लोकेशन्स आज आपण बघणार आहोत जिकडे या चित्रपटाचं शूटिंग झालं आहे. जे गाणं आहे आवशीचो घो, तर त्या गाण्याचं शूटिंगसुद्धा या गावातच झालं आहे आणि हिरोचं घर दाखवलं आहे बाबुली मेस्त्री यांचं, तर ते देखील या गावात आहे. तर तिकडे जाऊन आज आपण ही लोकेशन्स बघणार आहोत. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी पोहोचलो आहे केळूस तिट्यावरती आणि इकडे आपले मित्र असत तेजस काळसेकर आणि ललित परब. तर तेजसचे रील्स असतात इंस्टाग्रामवरती, खूप फेमस आहे आपल्या कोकणातले मालवणी कॉन्टेंट क्रिएटर असतात दोघं पण. तर आता आपल्या खंय जायचा?
आता आपल्या मुणग्यात जायचा, मुणगी.
मुणग्यात.
हा.
तिकडे काय आहे, कुठचं लोकेशन आहे?
काय दशावतार बाबुली मेस्त्रीचा घर झाला तर.
बाबुली मेस्त्रीचा घरा.
अच्छा, घर म्हणजे हिरोचा घर.
हो हो.
ओके, चला. इथून किती किलोमीटर आहे?
2 किलोमीटर.
2. ओके, चला. तर मित्रांनो, आता आपण चाललो मुणग्यात. तिकडे पहिलं लोकेशन आपण बघतलो बाबुली मेस्त्री यांचा घर, म्हणजे माधव आणि बाबुली मेस्त्री दाखवलेले असत पिक्चरात, दिलीप प्रभावळकर सर आणि सिद्धार्थ मेनन. तर त्यांचं घर आता आपण बघूया. तर आता आपण पोहोचलो मुणगी गावात.
मुणगीमध्ये.
मुणगी. आणि हे काका असत. तुमचं नाव कसा?
रामदास जगन्नाथ रेवणकर, पहिला खोत.
ओके. आणि ह्याच ता घर असा जिकडे शूटिंग झालेली.
हम्म.
तुम्ही होताच तेव्हा?
हो.
ओके. तर लांबसून दाखवते. पिक्चर बघितलास तर तुमका समजात
बाबुली मेस्त्री घर.
बाबुली मेस्त्री यांचा घर. रिअलमध्ये थोडा वेगळा वाटतं, कारण शूटिंग मे महिन्याच्या आसपास झालेली वाटतं, 2 वर्षापूर्वी झाली असत.
हो.
तर बाकी बघा सेम.
जुन्या पद्धतीचा.
हां, पूर्ण जुनी पद्धत आहे, मातीचा घर असा. किती वर्षापूर्वीचा घर?
हा, जुना आजोबांचा आहे.
आजोबांचे. ओके.
आम्ही खोत म्हणून खोतकी करूच्यासाठी हयसर इल्ला होतो सुरुवातीक.
हां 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 ओके.
350 वर्षां होऊन गेली ताका. त्या घर गेला आमचा
बापरे.
बरोबर.
दुसऱ्याच्या ताब्यात.
हां हां हां. हीच ती खिडकी, याच्यातून दिलीप प्रभावळकर सर बघत असतात. तो एक सीन भारी आहे. तर या काकांचं घर असं. आतमध्ये पण झाली का शूटिंग हो?
हो, तो पण
ओके, थोडंसं काळो का. तर घराच्या आतमध्ये बघा, किचन पण यूज झालेलो. इकडे इकडे लाईट नाही का असतील असं. तर ते भरवत असतात माधवला.
म्हणजे बाबुली मेस्त्री माधव ते जेवचो शॉर्ट केलेलो, हा तो हय हय शॉर्ट झालेलो.
हां हां, जेवण भरवत असतात. ओके.
आमचं घर तर दाखवलं
खूप जुनं घर आहे,
खूप खूप
दुसऱ्यांच्या ताब्यात.
मातीचं.
एकदम प्रॉपर मातीचा.
आणि सगळे जवळजवळ आमचे बाबुली शाळेत
शूटमध्ये थोडंसं वेगळं वाटतं
शूट मध्ये जरा
असताना आमची
पण
हो,
आपले
<laughs>
रिअल मध्ये जरा वेगळा झाला.
लोखंडी घर. तर 100-125 एकर जमीन आहे, 100-125.
पण मस्त घर आहे. मला वाटतं इकडेच पेंटिंग केलं नाही असत किंवा मग
होय.
पेंटा
दाखवलं असत एडिशनल.
हो.
गरुडाक स्वरूप दाखवताना विष्णू थंयसर दाखवलेला
हां हां, इथेच इथे होता काय पेंटिंग की?
थंयसर काढला ना, कारण आमच्यात ठेवलंच नाही, ठेवसारख्या नाही.
हां बरोबर. हां हां,
काम झाला लोकेशनचा तेवढा फासना.
अच्छा.
होता.
गरुडाक दाखवता विष्णू स्वरूप, आपलं विराट स्वरूप.
हां हां हां. तर इकडेच ते पेंटिंग होतं, पुसलं आता. आणि अजून काय या यूज केलं नाही काही हे वगैरे
सगळी जुनी वस्तू ही होय वाटतं त्याच्यात एक सीन होतो.
आठवत नाही आता मला. <laughs> घड्याळ पण जुना काय?
नाही, याच्यात आता घड्याळ जुना झाला.
होय.
आमच्याकडे पण आहे का 1985 मधला, पण अजून चालू आहे.
हां, हे काय जवळजवळ तितकीच वर्ष झाली.
सगळी जुनी
हो ना, मस्त जुनाच वाटतं.
हो.
बाबुली मेस्त्री यांची एंट्री, खिडकी ओपन.
बाबुली बेस्ट.
<laughs> बाबू
बाबुली मेस्त्री
बाबू इलो.
बाबू इथं.
तर इथूनच बाबुली मेस्त्री बघत असतात. तो एक सीन आहे. आणि इकडेच माधव नारळ वगैरे सोलत असतो.
होय ना.
इकडे
होय.
आणि तो एक सीन झाला,
इकडे बरेचसे सीन शूट झाले.
होय.
त्या साईडला पण एक झाला, दाखवतो तुम्हाला.
इटीचो सीन झालो तो
याचं
वरचो आता
वरचो इटीसून बाहेर पडतो, तो पण एक शॉट झालो.
हां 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 बरोबर. हो, वरून बाहेर निघतात ते. तर पहिलं लोकेशन आता आपण बघितलं, बाबुली मेस्त्री यांचं घर. आणि या साईडला पण एक सीन शूट झालाय. कुठचा तो?
तो याचा love scene माधवचा आणि
Love scene, Madhav आणि वंदना भेटतात तो सीन.
पूर्ण अडे सेटअप बनवलेलो होतो पूर्ण जाळीवाली
हां, इकडे ना अशी जाळीवाली हे होतं.
हो, या साईडीक जाळी
पूर्ण.
ओके.
आणि हय तो सीन बनलेलो.
हां हां हां. आणि तिकडून
हा ती
टू व्हीलरवाली.
तावडे <laughs> तिकडून बोलतात.
टू व्हीलर आहे. हा तो सीन
तर भारी आहे लोकेशन, जुनं घर आहे पूर्ण आणि समोर बाग आहे मस्त पैकी. लोकेशन मस्त चूज केले त्यांनी ना.
हो.
मस्त.
आता हे तवशी घातले नाही वाटतं, चिबुडत. <laughs> काय तवशी
वेगळे
वेगळ्या जातीची आहेत, गोल गोल. चला तर या काकांचं घर आहे आणि मस्तपैकी जुनं घर आहे. किती दिवस चालू होता शूटिंग तरी?
4 दिवस.
4 दिवस. ओके, मस्त. धन्यवाद काका, आम्हाला आतमध्ये शूटिंग करायला दिलास त्याबद्दल. चला आता मी पुढच्या लोकेशनला चाललोय.
केळूस.
केळूस, तुझ्या गावात?
हो माझ्या
<laughs> हे जुने स्ट्रक्चर आहेत ना? काय होता इकडे? तुळस होती का?
आयडिया नाही.
भारी वाटतं पण आतमध्ये आता झाडं रुजली आहेत.
जुन्या पद्धतीचं देऊळ टाईप आहे.
म्हणजे गावात खूप म्हणजे खूप पिक्चरांची शूटिंग झाली आहे बऱ्यापैकी खूप.
हां हां हां.
टाइमपास 4.
मुनगी तालुका वेंगुर्लाच ना?
हो.
हो, तालुका यांचो कुडाळ पडता, यांचो मुनगीतलो कुडाळ पडता.
वेंगुर्ला. आमच्या देवगड.
हा.
टाइमपास 4 टाइमपास.
हां, मुनगी कुडाळ तालुका.
मुनगीवाल्यांचो कुडाळ पडता
हो.
ओके.
तालुका आणि आपलो केळूस
आमचं दिवसाचं वेंगुर्ला.
देवगड तालुक्यात असा आता मुणगे आणि ह्या मुनगी.
मुनगी.
ह्या मुनगी.
ओके, मागाशी मी चुकून मुनगे बोललोय, पण ह्या असा मुनगी. तर आता आम्ही दुसऱ्या लोकेशनवरती पोहोचलो आहे. इकडे काय शूट झालेला?
हय तो लव सीन म्हणजे मांडीवर घेऊन बसता तो आणि वरातीचा सीन हैसर शूट झालेलो.
ओके, स्क्रीनवरती तुमका स्क्रीनशॉट दिसत असत. तर हेच ते झाड. आणि ही कुठची वाडी?
ही बापाडतेवाडी.
ही आमची बाबा.
बापाड ते वाडी.
हो, बापाडतेवाडी.
ओके, तर हेच ते झाड. इकडे हा सीन शूट झालेला. पिंपळाचं झाड आहे. ओके, आणि वरात येते ती इकडूनच ना?
वरात जी येता ती हयसून येता.
अशी.
ओके, हेच ते लोकेशन.
तो नॉर्मल शॉट होतो जरा.
हां, लगेच समजायचं नाही सॉन्गमधला.
हा सॉंगचा सॉंग मधलो.
हां, स्क्रीनशॉट मी टाकेनच स्क्रीनवरती. आणि बरेचसे चित्रपट इकडे शूट झाले ना?
हो.
होय, केळूस तसे
कुठचे कुठचे झाले?
मध्ये विटू दांडू,
हां, ओके.
विटू अंडू फेमस झालं.
त्याच्या छबीची पण शूटिंग झालेली.
छबीची.
दशावतार, संदूक म्हणून एक होती, त्याची पण झाली.
हां हां हां, माहिती.
म्हणजे झाले असे बरेचसे पिक्चर झाले.
आणि आपण मुनगेत घेतलं थंय बऱ्यापैकी कंटिन्यू म्हणजे चालूच असतं शूटिंग.
अच्छा, लोकेशनच चांगलं आहे तिकडे.
हो.
हा, लोकेशन चांगली आहेत.
चला आता कुठे जाऊया?
आता
<laughs>
आता डीमवाडी.
पुढल्या लोकेशन.
डीमवाडी.
हो.
चला, आज फिरायचाच आहे फक्त. <laughs> तर आता आपण आलोय डीमवाडीत ना?
हो.
डीमवाडी. आणि इकडे आवशीचो घो गाणं शूट झालं.
आवशीचो घो गाणं झालं तर हय हय शूटिंग
ओके, इकडे
हो, शूट झालं.
होती.
बरेचसे शॉट घेतले गेले.
हो.
हो, बरेच.
तर हाच तो गडगा, तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल. आणि
ही बावडी, ही बावडी.
हेच ती विहीर.
आणि अजून काय इकडे शूट झालं?
अजून पण लोकेशन आहे पुढे.
अच्छा, पुढे लोकेशन आहे.
लोकेशन.
मध्ये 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 शॉर्ट टाकलेले आणि ते म्हणजे प्रत्येक दशावतारी आणि बसलेले म्हणजे प्रत्येक आणि ते अडचून एंट्री मारता म्हणजे कोणतो?
डीमवाडी. हां, शॉर्ट शॉर्ट. हां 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 हां. हम्म, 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 हम्म.
भाई बसन वगैरे अशी गोष्टी मारताना ते सॉन्ग मध्ये दाखवलं ते थंयसर.
अच्छा, हां हां हां, इथलं काय?
ते ते हो.
ओके. आणि घर कोणाचा?
तो अमित.
अमित.
हो, अमित तांडे.
अमित काळेच म्हणाला अमित केसव.
ओके ओके.
अमित हा काय झालं?
<laughs> मस्त घर आहेत पण हा सगळी कोकणातली.
हो.
नाही, सरपंचांचं घर दाखवलेला ते शॉर्ट मध्ये.
हां हां हां.
हा, ह्या घर
अच्छा,
घर बघून एकदम खतरनाक आहे घर.
खतरनाक हा.
म्हणजे पहिले जुनी ती घर माळे माळे टाईप जरा तशी तसं घर तसं घर.
हां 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 हां, माळी टाईप, बरोबर. सरपंचांचा घर.
ते अक्षरेला नाव करता.
हे बघा कसं बसलो हा. ए अरे चला, तर आता मी पोचलो आहे डीमवाडीत, दीपक प्रभू ना यांच्या घराजवळ.
होय.
आणि हे घर दाखवलं होतं सरपंचांचं, तांडेल. तर इकडेच सेटअप लावलेला सगळा आणि इकडे बरंचसं शूट झालं आहे. आतमध्ये पण शूट झालं ना?
हो.
हो,
ओके, हा त्यांचाच सेटअप आहे. बघा. तर इकडे शूट झालेले सीन पण मी तुम्हाला दाखवतो, स्क्रीनवरती असेल.
रंगायलेले
रंगयले निळो कलर मारले.
हां, कलर चेंज होतो ना?
निळो बिळो कलर मारलेला,
ते फोटो बिटो लायले.
खूप लायलेले फोटो.
हां,
जुना काय माहिती सगळं लावलेलं.
हो.
अच्छा, हां हां, शूटसाठी.
हो, संपूर्ण.
ओके, तर हेच ते घर.
घर पण जुना असा खूप.
हां, घर जुनंच आहे,
हो.
50 वर्ष झाली ना हो?
समजतं याच्यावरून. 100 वर्ष,
1920चा.
100 झाले,
होय मामा.
हो, 120च्या पुढचा आता.
हा.
100 झाली म्हणून केलेला साजरो 100.
100 वर्ष झाली. <laughs> मस्त घर आहे.
100 वर्ष.
100 वर्ष झाली. वा, मस्त.
गाण्याचा आता तिकडे घेतलेला.
ते बाबुली मेस्त्री ते पट्टी वगैरे लावून येतात तर इथलाच
हो, तो
होय, होय,
आहे काय?
यो हय सीन झाला.
होय सर.
ते ह्या पायरीवर बसलेले.
ओके. हां हां हां
तो दरवाजा उघडून नाही करत करायचं.
दरवाजा उघडून तो पहिलं ते सरपंच
हां
हा.
येतात आहे ना आणि तो बियाता, हा तो हय सीन झाला.
हां हां, आणि घाबरतात. हां, तो वाला सीन. ओके, भारी.
आणि ती ह्याचा ते ह्यांचा त्या बोलणं वगैरे असता त्या ह्याच्या घरातला रामदासाच्या तिकडे त्या कोपऱ्यात येतात ना.
हा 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 हा. कळलं कळलं.
हां हां हां, ओके.
हो, ते रेवणकरांक येता का?
हो, रामदास
होय.
होय, रेवण त्यांच्या गेल्लो
मुणगे.
थंय जाऊन येलो, आताच
तेवढं जाऊन येलो
आता
जाऊन येलो.
रेवण
हां हां हां
थंयसरलो सगळं
शूट झालं ह्याचा बाबुली मिस्त्री.
हां, ते हां बरोबर.
ह्या ज्या असा ना काय तो कातळोबा दाखवला ना, त्या टोमातलो वड हा ना, त्याच्यामध्ये जरा खळगो असो असा थंयसरला
बरोबर. हा हा. हा.
अच्छा, इकडचा काय ता?
डोमात वांगणीत जाव.
हा हा हा, कळलं डोंगर.
पायंगण पायंगण.
हम्म, हम्म, हम्म.
तिकडे त्या वडपीठ दाखवला तुका लटकवला
होय होय.
हा तो
तो.
कळले.
हा हा लटकवला.
हां हां हां, इकडचा आता माका कोणतरी बोलला तिकडचा, म्हणून मी आपलं तिकडे सांगलंय.
हो. नाही नाही.
<laughs> धामापूर बोलले माका, नाही ना?
नाही नाही, धामापूर वगैरे ते उडतात पाण्या बिण्यात ना, तो तिकडचा.
हां, तिकडचा.
नदीचं वगैरे सीन.
हो, इकडे
ओके.
ह्यो कोण?
नाणेली वगैरे
सोबत कोण लागतं तुमचं?
तो आमचा हेचो बहिणीचो मुलगो.
म्हणजे ज्यांनी या लेखक म्हणजे यांच्या बहिणीचा मुलगा.
हो, म्हणजे ज्यांनी
Subodh Khanolkar sir.
हो.
ओके.
ते
हां काय?
होय.
बहिणीचो मुलगो आमचा.
हां हां हां, म्हणजे कोकणातलेच आहात आपले.
हो.
हो हो, कोकणातले मुळात
बरोबर.
लोकेशन बिकेशन.
लहानपणापासून माहिती, लोकेशन वगैरे खंय शूट
हां हां, तेव्हाच.
हो.
करायचा काय करायचं ते सगळे स्पॉट सगळे लहानपणापासून माहिती असत ते.
हां, बरोबर बरोबर. खूप सुंदर असं चित्रपट बनवलं नाही असं सुबोध खानोलकर सर.
सुबोध खानोलकर.
इकडे किती दिवस शूट होता तरी पण?
तरी 4-5 दिवस तरी कंटिन्यू शूट होता.
हां, इकडे सगळीकडे पॅक असतलं ना?
4-5 हो, सामान अडे गाडी बडी अडे अडे पूर्ण यांचो सेटअपच होतो पूर्ण पूर्ण काय.
<laughs> आणि पॅक असतलं, कोणाक एंट्री नसतली. ओके.
आणि जास्ती नाईट शूट आणि दिवसाचं दोन.
हां हां हां, ओके. इकडे पण एक शूट झालंय, मग अशी सांगितलं सॉंगचं. आता कुठे जाऊया?
आता हे नदीवरच सीन बघूया.
ओके, नदीवर.
पहिलीच ह्याचो हो कपडे धुताना सीन आणि ते सायकलने जाय.
सायकलवर कपडे धुतानाच वेळ होता तो.
हां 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 हां, ओके, चला. तर आत्ता आम्ही नदीवरती पोचलो. कुठची नदी?
ही केळूस नदी म्हणजे केळूस नदी म्हणतात.
केळूस नदी. मस्त. इकडे गाण्याचा शूट झालेला त्या.
हो, आवशी जोगो ती बाबुली आणि त्याचो माधव आणि ते एंट्री मारतात ना, ती हयसून एंट्री मारतात.
हां, ओके ओके ओके.
बाकी ते सीन जे झाले छोटे छोटे कपडे धुवचो तो त्या साईडला झालो.
हां, अच्छा, खालसून दाखवते.
कपडे धुवचो हय झालो.
इकडेच धुत असतं वाटतं.
होय होय.
हो, हय कपडे धुत असतात आणि ती
हां, बरोबर.
आणि इथून सायकलीन जातो.
हयसून
हां, ते इकडून जातात.
हो.
सायकलने जात
इकडून त्यांनी शूटिंग तिकडून केली असतील लांबून.
हो.
आणि तो बोटवाला सीन इकडे नाही ना?
नाही, बोटवली ती अडे नाही.
ते मग वाटतं धामापूर तलावात असेल.
ना. वालावल मधलो तो, वालावल मधलो तो ह्याचो ना रूप हा मास्यो तो ह्याचो वालावल वालावल.
हां, तो मत्स्य अवतारवाला, मत्स्य अवतार. हां, वालावल. ओके, मस्त नदी छोटीशी. तर अजून एक सुंदर लोकेशन आपण बघितलं, केळूसची नदी.
नदी.
इकडं गाणं शूट झालं आहे ते.
1, 2, 3, 4, पाचवे लोकेशन, पाचवे लोकेशन.
आणि तेजस, हां पाचव्या, हां तेजस आणि ललित इकडचेच आहेत दोघे पण, आणि त्यांना सगळी लोकेशन्स माहीत होती.
ललित. हो.
नाहीतर मी आलो असतो तर काहीच माहीत नव्हतं मला. तर या दोघांमुळे आपल्याला एवढी लोकेशन्स बघायला मिळालीत. अजून आहेत काय?
अजून लोकेशन आहेत दोन दोन दोन
दोन तीन आहेत.
दोन आहे.
दोन तीन लोकेशन आहे.
हो.
ओके, तर इकडचं लोकेशन आणि स्क्रीनशॉट तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील, कारण मागच्या व्हिडिओत मी स्क्रीनशॉट टाकले नाही, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना समजलंच नाही कुठची लोकेशन कुठे होती ती. ज्यांनी पिक्चर बघितले त्यांना समजलं.
हो.
समजणार.
तर यावेळी आपण स्क्रीनशॉट टाकतोय. चला आता कुठे?
आता इकडेच म्हणजे थोडा.
इकडूनच.
हो.
ओके, चला.
म्हणजे हय सगळी हय शूटिंग मी करतो जास्त ह्या घर सगळे जे रील असतात ना ते हय हय हो या मित्राचाच घर.
हां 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 इकडे. ओके ओके. कुठचं?
हे बघ, ह्यो सीन, हे सीन सेम ह्या घराकडचा.
हां हां हां. अच्छा हां, अरे बरोबर. या लोकेशन असा
मधली वाडी.
मधली वाडी.
मधली वाडी.
मधली
या तुमका एकदम सेम टू सेम दिसतलं गाण्यामधला निहा. मस्त.
हे पूर्ण शूटिंग झाली म्हणजे ह्या एरिया पासून त्या एरियापर्यंत.
हां ओके, मधले मधले शॉर्ट असतात गाण्यातले.
हो.
ओके.
पूर्ण ती मुलं नाचवती ना तो पूर्ण हय झालो सीन
हां हां
ती साईडला हा पुढचा
तो.
हां. ओके ओके, मस्त.
बाकी तुमका ती एंट्री आणि ह्याची सायकलवरसून येतात आणि ती लेडीज जातात ना तो हय शॉट झालो.
हां हां. हो, ती इथलीच बरोबर.
ओरिजिनल दिसता त्या ह्याच्यात.
सेम टू सेम. होय.
तो सगळं दाखवतो तर सेपरेट दाखवू शकतो.
मस्त. कुठचं? तिकडे काय झालं?
काही तो ही बघ,
मुलं नाचतात ती.
ही बघ, ही जी शूटिंग आहे ना,
अच्छा ओके ओके.
ही बघ, ही थैली शूटिंग आहे सगळी.
हां हां, मुलं नाचतात.
हे बाई
तो इथलं. ओके.
बाकीचं
म्हणजे झोपाळा दाखवला, झोपाळ्यावरसून ते
हां हां हां.
आणि पूर्ण एरिया दाखवला.
अच्छा ओके. इथे झालंय शूट सगळं.
जो होता ना सेम शूटिंग होते
ओके. चला पुढच्या लोकेशनवर. लय फिरलं.
6 लोकेशन झाली, आता 7व्या लोकेशन.
तर या लोकेशनवरती दुसऱ्या गाण्याचं शूट झालंय, लव्ह सॉन्ग. तर इकडूनच ते घर दिसतंय ना.
पूर्ण एरिया. हो
हा
ओके, म्हणजे इकडे इकडेच शूट झालंय ना सगळं.
होय.
स्क्रीनशॉट टाका.
हां, स्क्रीनशॉट टाकल्यावरती समजेल तुम्हाला. हे घर पण दिसतंय समोरचं, ब्लू कलरचं ते पत्रा दिसतोय.
त्याच्यानंतर थोडी शूटिंग जी झाली आहे म्हणजे लव्ह सीनची वगैरे, ती ते सेम समोरची.
हां हां, हे माडातलं. अच्छा, हे माड, समोरचे माड.
हो,
हे बघा.
म्हणजे जास्त शूटिंग जी आहे मध्ये मध्ये थोडं थोडं लोकेशन करून ह्या पूर्ण एरियातली झालेली आहे.
हां हां हां.
हो हो
ओके, त्या गाण्यातली.
त्या गाण्यात.
मस्त. इकडे नदी नाही?
हो, ह्या साईड पण झाला शूट.
हो नदी, मग अशी जी नदी दाखवली तीच नदी पूर्ण.
हां, तीच नदी.
हो सेम.
सेम नदी.
इकडेच ते शर्ट धुते काय?
हो
ओके, मस्त. मगाशी आपण तिकडे होतो खालती, आता वरती आलोय.
हो हो. दुसरं सीन आहे बघ समोर.
मस्त.
शॉट घेतलेलो हा त्या गार्डनवर, तिथं बांध काढलेलो आहे बघ.
ओके. हां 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 हां, समोरची दगड.
तुला जसे आणा तो ऐसून असं घेतलेलो आहे शॉट.
चालू कर.
ओके, हे दगड तिथे बघा, तिकडे आहे.
सगळी सगळी वालावलीची जास्त.
वालावलला ना बाकीची.
गाण्या बिण्यात ती सगळी वालावलीची. नाही तर त्या डोमाकडे सांगतात थंय जाऊ आता गेलो तर काळोख
बाकी
<laughs>
होतो. काळोख म्हणजे थंयसर गावात नाही लोक घेणार.
ओके, तर रवान दे.
लाईट कमी आहे.
हां, लाईट कमी होतील आता, संध्याकाळ होत आली आहे.
आपले आता 5 वाजले, जाऊ आहे ना 20-25 मिनिटं.
ओके. हो, आणि माका जावक लागतील 1.5 तास. <laughs> तर मित्रांनो, आज आपल्याला तेजसने आणि ललितने खूप छान असं गाईड केलं, चांगली लोकेशन्स दाखवली, त्यांच्यामुळे आपण तुमच्यापर्यंत ही लोकेशन पोहोचवू शकलो. तर चला, आजच्या व्हिडिओत एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your.